नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही? तर बिग बॉस मराठीचं होस्टिंग हे पहिल्यांदाच आपल्याला रितेश देशमुख करताना दिसत आहेत. परंतु कुठेतरी प्रेक्षकांना असं वाटतंय की त्यांचा राग जो घरातील सदस्यांवर आहे तो त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही आहे आणि त्यामुळेच प्रेक्षकांनी कमेंट केले आहेत, रितेश देशमुख यांना बोलता येत नाही, निवांत बोलतात एकदम, महेश सर बेस्ट होते. देशमुख आम्ही भाषण ऐकायला नाही आलो हो, लातो के भूत आहेत, मांजरेकर पाहिजेत, काही फायदा नाही. एंडला रितेश बोलणार की तुमचे मुद्दे बरोबर होते. Please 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 bring back Mahesh Manjrekar sir. Ritesh दादा अजून चीड रे, यांना काही फरक नाही पडणार, खूप सॉफ्ट बोलतात तुम्ही. मांजरेकर सरांची आठवण आली आज. महेश मांजरेकरच हवे होते, जागेवर आणलं असतं टीम एला. जान्हवी तर सतत दुसऱ्यांची लायकी काढत असते, हे दिसत नाही का रितेश भाऊंना? रितेश देशमुख होस्ट म्हणून सपशेल फेल आहे. निकी, जान्हवी, अरबाज ते बोलत असताना सुद्धा कमेंट पास करत होते. तर तुम्हीही महेश मांजरेकर यांची चावडी मिस करताय का ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.